ABK news 24, आवाज जनतेचा.
प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळा द्वारा आयोजित पहिल्या राज्यस्तरीय शब्दवेल बालसाहित्य संमेलनात विविध स्पर्धांमध्ये PM Shri जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. तब्बल 24 हजारांची बक्षिसे पटकावली आहेत. आदिवासी फासेपारधी सुधार समिती मंगळूर चव्हाळा संचलित प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रमशाळाद्वारा आयोजित पहिले राज्यस्तरीय शब्दवेल बालसाहित्य संमेलन नुकतेच मंगरुळ चव्हाळा येथे संपन्न झाले. नवसाहित्यिकांना देऊ भरारी, बालकुमारांची संमेलन भरारी ही ब्रीदवाक्य घेऊन नुकतेच हे बालसाहित्य संमेलन संपन्न झाले. कवी संमेलन, कथाकथन, परिसंवाद, नाट्यविष्कार असा विविध गोष्टींनी प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रमशाळा 2 दिवस भरली होती. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून मित्र वनव्यातला गारव्यासारखा फेम अनंत राऊत आणि चला होऊ द्या फेम किशोर बळी दोन्ही दिवस उपस्थित होते. मार्गदर्शक शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर, कैलास वानखेडे यांच्यासह आरुषी भुजाडे, युक्ता श्यामसुंदर, पायल माहूरकर, खुशी हळदे, खुशी ठाकरे, श्रावणी ठाकरे, पियुष सातपुते, जान्हवी देशमुख, धनश्री चौके या विद्यार्थ्यांनी मोबाईल न वापरता वाचनाची गोडी लागावी यासाठी विशेष कामगिरी ग्रंथदिंडीमध्ये केली. या विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी आणि पुस्तकदिंडी काढली होती. वृक्ष वाचवा वाचनाचं महत्त्व सांगताना या विद्यार्थ्यांनी मोबाईल टाळण्याचं आवाहन सुद्धा केलं होतं. यामध्ये शिक्षक गोपाल खाडे यांनी कच्ची घोडी त्या लोकनृत्याच्या माध्यमातून वृक्ष आणि पुस्तक वाचनाचं महत्त्व विशद केलं. ग्रंथदिंडीमध्ये कामरगावची दिंडी विशेष लक्ष वेधून घेत होती. समारोपीय कार्यक्रमांमध्ये शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर यांच्यासह सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. विविध स्पर्धांमध्ये विद्यालयाच्या 9 विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, गोपाल खाडे, नीता तोडकर यांच्या मार्गदर्शनात विविध स्पर्धांमध्ये भाग घेतला. बाल आणि कुमार गटात कवी संमेलनात विद्यार्थ्यांनी विशेष छाप पाडली होती. आरुषी भुजाडे, युक्ता श्यामसुंदर, खुशी हळदे, खुशी ठाकरे, श्रावणी ठाकरे, पियुष सातपुते, जान्हवी देशमुख, धनश्री चौके यांच्या कविता विशेष छाप पाडली. या कवी संमेलन बालगटात धनश्री चौके ही प्रथम आली. तिला 7000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन आणि याच गटात तिसरा नंबर मिळवला. जान्हवी देशमुख हिनं तिला बक्षीस 3000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कवी संमेलनाच्या कुमार गटात आरुषी भुजाडे वर्ग 9 क हिनं प्रथम क्रमांक मिळवला. तिला 7000 रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. परिसंवादात बालगटात वर्ग 6 क ची पालक सुनील माहूरकर हिनं प्रथम क्रमांक मिळवला. तिला 7000 रुपये रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तब्बल 24 हजारांची बक्षिसे विद्यार्थ्यांनी खेचून आणली. विद्यार्थी आपल्या यशाचं श्रेय आई वडील, शाळेचे मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, मार्गदर्शक शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर, दीपाली खोडके, सतीश चव्हाण, रुपाली लोखंडे या शिक्षकांना देतात. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.